आणि ते काही गुंडांनी आपसात मारामारी केली. जे काय समजलं त्यावरून गोपीचंद पडळकर यांना मारण्याचा प्रयत्न होत होता. आई बहिणीवरती शिव्या दिल्या जात होत्या. जर विधान भवनात आमदारांवर हल्ला होत असेल तर ही चिंतेची बाब आहे अध्यक्ष म्हणून सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावरती त्वरित लक्ष घालून आपण ऍक्शन घ्याल अशी अपेक्षा आहे.
मंत्री महोदय, त्वरित प्रकरणाची चौकशी करावी आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी.
होय अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, या परिसरामध्ये आमदार महत्त्वपूर्ण असतो. अध्यक्ष महोदय, काही लोक बाहेरून येऊन जे आमदार नाही, कुणी नाही, कार्यकर्ते समजा, त्या कार्यकर्त्यांनी आपल्या सेशनमध्ये, आपल्या विधिमंडळामध्ये असणाऱ्या एका आमदारावर, म्हणजे नितीन देशमुख जे आपले आमदार आहेत, त्यांच्यावर त्या ठिकाणी हातापाई झाली, त्यांना तिथं मारलं. अध्यक्ष महोदय, कुणी का पलीकडचे लोक असो, कुठलाही आमदार असो, आमदाराला प्रोटेक्शन करणं ही आपली जबाबदारी अध्यक्ष महोदय. त्यामुळे याच्यामध्ये आपण लक्ष घाला. नितीन देशमुखांना कुणी मारलं, कुणी हातापाई तिथं केली अध्यक्ष महोदय, याचा त्या ठिकाणी आजच्या आज त्याच्यावर आपण लक्ष देऊन त्या व्यक्तीवर कारवाई करणं अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे.
शासनाने नोंद घ्यावी.
महोदय, ये पूरी घटना को मैंने अपने आंखों से देखा है और एक महिला होने के नाते जब हम अंदर आते हैं और इतने मर्द आसपास होते हैं और ऐसी कोई घटना जब अचानक से होती है और सारे मर्द एक तरफ एक डायरेक्शन में भागते हैं, तो हम महिलाओं को ऐसे टाइम पे संरक्षण कौन देता है? हमारे साथ हमारा एक लौता पीए होता है जो शीश शीश करके आगे लोगों को हटाते जाता है, लेकिन आज जो स्पीड में लोग अंदर घुस रहे थे, इतने लोग, कम से कम मुझे लगता है पत्रकार कम से कम 50 एक पत्रकार घुस गए. पूरे फर्स्ट फ्लोर पे जितने लोग थे या पूरे लॉबी में जितने लोग थे, 101 लोग थे. मैं वहां से मी परत आतमध्ये आले फक्त हे बोलण्यासाठी की बाबा हे असं चालणार तर आम्ही लॉबीमध्ये चालू शकत नाही. आम्ही कुठे बसले तर दोन तीन कोण कोण आहे ते आम्हाला पण माहीत नसते. ताई तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे, काय पत्र द्यायचं आहे, पण कोणीही कोणतेही आपल्याला डिसिप्लिन नाही भेटतंय आतमध्ये.
नोंद घेतलेली आहे. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय उपाध्याय यांनी महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर या ठिकाणी जे काही त्यांनी पाहिलं त्या आधारावर या ठिकाणी मांडला. माननीय मंत्री महोदय, गृहराज्यमंत्री महोदय यांनी त्याची गंभीर नोंद घेतली.
बोलतोय ना, सन्माननीय सदस्य रोहित पवार यांनी त्यांच्याकडे असलेली माहिती ही त्या ठिकाणी सभागृहासमोर ठेवली. आमच्या सनाताई ज्या आहेत त्यांनी महिला आमदार त्यांना झालेली आत येण्यातली अडचणी सुद्धा मांडली. मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की सरकारने याची गांभीर्याने नोंद घेतली आहे, पण आज सगळ्या घटना ज्या आहेत ह्या या विधानभवनाच्या आत प्रांगणात झालेल्या आहेत आणि स्वाभाविकता सरकार जे आपली जबाबदारी करणारच, सरकारला आपलं काम करावंच लागेल. आपल्या पद्धतीने आम्ही चौकशी सुद्धा करूच. याचा प्रिपरेटर कोण होता, याचा इन्स्टिगेटर कोण होता, याची ऍक्शन करणारा कोण होता, यात अग्रेसर कोण होता, या सगळ्या गोष्टी चौकशीत समोर आणू. हे खरंच आहे की या सदनातला सदस्य कुठल्याही बाजूचा असो, सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, त्या कोणालाही मारहाण झाली असेल, कारण त्याने आपल्या कोणाचं नाव घेतलं, गोपीचंदजींचं, सन्माननीय गोपीचंदजींचं नाव घेतलं आणि सन्माननीय रोहित पवार यांनी देशमुख साहेबांचं नाव घेतलं. कोणालाही या ठिकाणी धक्काबुक्की, मारहाण, हातापाई काही झालं असेल हे गंभीरच आहे. पण अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की पहिली गोष्ट तर या सदनामध्ये आणि प्रांगणामध्ये येणाऱ्यांची संख्या किती झाली आहे, आपण या विषयावर काही निर्देश दिले पाहिजेत. माझी विधानसभा अध्यक्षांना पण विनंती आहे. आणि मग कुठलाही सदस्य असो, मंत्री असो, आमदार असो, तो पॅसेजमध्ये गेला तर फोटो काढणार आणि त्याला घेरणारे इतकी लोक असतात. माझी विनंती आहे की हे जे आज पास इश्यू केले याची पहिली चौकशी करा. नंबर 2, त्यात बैठका सोडून, संयुक्त बैठका सोडून, ज्यांचा विषय आहे ते सोडून, ज्यांना बोलवलं गेलंय ते सोडून अन्य कोण जे आले त्यांच्यासाठी पास इश्यू करायला ज्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला असेल त्यांच्याकडनं माहिती घ्या की नेमकं कशासाठी कोणाला काय बोलवलंय. नंबर 3, कुठेतरी वेळ आली आपल्याला हे मोबाईल आत आणायला सन्माननीय सदस्य आणि अधिकारी सोडून आता बंदी घालावी की काय? बंदीचे समर्थक आम्ही नाही होत, पण जो येतो त्या मोबाईलमुळे फोटो काढायला येतो आणि त्या मोबाईलमधला फोटो काढण्याच्या भानगडीत सुद्धा इतक्या गोष्टी होत आहेत. नंबर 4, ताई म्हणाल्या त्या एखाद्या महिला सदस्याला सुद्धा भीतीचं वातावरण वाटलं असेल, ती घुसलेली मंडळी कोण होती, घुसवलेली होती, घुसलेली होती. आणि म्हणून मग या ठिकाणी झालेला जो प्रसंग आहे, माननीय अध्यक्षजी आले, माननीय अध्यक्ष,
तुलजी बोलले.
आपल्या निर्देशाची आम्हाला अपेक्षा आहे. त्या ठिकाणी असलेल्या गोपीचंद सन्मान्य सदस्यांना मारहाण झाली असं मान्य उपाध्यायजी म्हणाले, मान्य रोहित पवारजी, देशमुखजी, हा बरं, जी माहिती असेल तुम्ही करेक्ट करा.
नाही, पण याच्यावरती
पण याच्यावर माझी विनंती आहे, माझं ऐकून घ्या अध्यक्ष महोदय. या सदना प्रांगणामध्ये येणारी लोक किती आहेत, त्यांना काय आवश्यकता असते, इतके पास इश्यू करण्यामध्ये कोणाची मागणी असते, बैठका कार्यक्रम सोडूनचे येणाऱ्या लोकांना आपण थांबवू शकतो का, हे मोबाईल आपल्याला किती आवश्यक आहेत, आणि मग यातना सदनात होणाऱ्या चर्चांवर बाहेर हातापाईपर्यंत प्रकरण जाणार असेल, आपण याची गंभीर नोंद घेऊन याच्यावर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश द्या, ही माझी विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हे नाही नाही बस, हे पुढे नाही नाही, थांबा थांबा जरा.
सांगतो अध्यक्ष महोदय, माझ्याकडनं चुकीची माहिती देण्यात आली. पायऱ्यांवर गोंधळ झाला, तिथे एक पास घेऊन आलेला जो नितीन देशमुख नावाचा व्यक्ती होता, माझ्याकडे माहिती जी आली की नितीन देशमुखांना मारहाण झाली. मी क्लिअर करतो, नितीन देशमुख हे आमदार नव्हते, कार्यकर्ता आहे ज्याच्याकडे पास होता, तिथं बाचाबाची झाली. पण शेलार साहेबांनी जो मुद्दा मांडला तो खरा मांडला, चांगला मांडला, ताईंनी सुद्धा मांडला. त्यामुळे त्याच्यावर म्हणजे या सगळ्या वातावरणावर, एवढ्या गर्दीवर, एवढी लोक इथे असतात, त्याच्यावर तुम्ही एक आदेश काढून अशी मारामारी इथं तरी होऊ नये, कारण त्याची चर्चा आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चुकीच्या पद्धतीने सुरू झालेली आहे.
ठीक आहे. नाही, या संदर्भातला संपूर्ण रिपोर्ट मी मागितलेला आहे. काय नेमकं घडलंय त्याची संपूर्ण माहिती माझ्याकडे आल्यानंतर उचित कारवाई मी करेन.
ट्विट केलं आहे आणि याची कल्पना मी जाहीरपणाने आपल्याला देतोय की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या SMSवरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत, मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते, पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. अध्यक्षमध्ये काय चालू आहे, काय काय चालू आहे? तुम्ही व्हिडिओ तपासा, तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे.
ठीक आहे. या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे.
काय
अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन.
मला जीवे मारण्याची धमकी आहे, मी तुमच्या नावाने ट्विट केलंय.
मी या संदर्भातला संपूर्ण अहवाल मागितलेला आहे.
माझ्या जीवे मारण्याच्या धमकीचं काय?
या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षिततेची ह्या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन. करून घेऊ.
मला अरे अरेस्ट करा म्हणून.
या संदर्भात उचित कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, गांभीर्याने घ्या, उद्या जीव जायचा.
अगदी गांभीर्याने. तुमच्या काही काळजी करू नका, काही काळजी करू नका.
अध्यक्ष महोदय, जीव जायचा आमचा. अहो लोक गुंड बाहेर येऊन उभे करतात, गुंड आणतात आतमध्ये.
आव्हाड साहेब, या संदर्भात कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही.